भज गोविंदम भज गोविंदम गोविंदम भज मूढमते. गोविंदम भज गोविंदम गोविंदम भज मूढमते. गोविंदम भज मूढमते. गोविंदम भज मूढमते. गोविंदम भज गोविंदम गोविंदम भज मूढमते. गोविंदम भज गोविंदम गोविंदम भज मूढमते. गोविंदम भज मूढमते. गोविंदम भज मूढमते. गोविंदम भज गोविंदम गोविंदम भज मूढमते. गोविंदम भज गोविंदम गोविंदम भज मूढमते. प्राप्ते सन्निहिते मरणे, प्राप्ते सन्निहिते मरणे, नहि नहि रक्षति डकृन करणे. भज गोविंदम भज गोविंदम गोविंदम भज मूढमते. गोविंदम भज गोविंदम गोविंदम भज मूढमते. गोविंदम भज मूढमते. गोविंदम भज मूढमते. गोविंदम भज गोविंदम गोविंदम भज मूढमते. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. बाबा, मी तुम्हाला दररोज गीतेमध्ये जे तुमच्यासाठी श्रीकृष्ण महाराजांना महत्त्वाचे विषय सांगितले आणि ते विषय तुमच्या फायद्याचे आहेत, ते विषय मी नेहमीच घेऊन येतो, लाईव्ह येतो, तुमच्यासाठी येतो, तुमच्याकरता येतो, तुमच्या भल्यासाठी येतो. आणि मग ते विषय मी नेहमीच तुम्हाला त्यातले नवीन नवीन विषय घेऊन येतो. आज एक नवीनच विषय घेऊन आलो आहे मायबाप गीतेमधला. तर गीतेमध्ये श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनानं 11 प्रश्न विचारले. दुसऱ्या अध्यायामध्ये पहिला प्रश्न विचारला, तो म्हणतो, देवा स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य केशव स्थितधी किम प्रभाषित किमासित व्रजेत किम. जो स्थितप्रज्ञ माणूस कसा बोलतो, कसा चालतो, कसा वागतो हे मला सांगा. असं दुसऱ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनानं विचारलं आणि त्याचं उत्तर श्रीकृष्ण महाराजांनी दिले. मी त्याचं उत्तर तुम्हाला अनेक वेळा सांगितले समजवून. आता तिसऱ्या अध्यायामध्ये अर्जुनाने विचारलं, देवा माणूस पाप का करतो? आता केन प्रयुक्त पापम चरती पुरुषः अनिच्छन वाष्णेय बलादियो नियोजित, बळच नियोजित केल्यासारखं माणूस पापे का करतो, असं श्रीकृष्ण महाराजाचं मत आहे दुसऱ्या अध्याय. तिसऱ्या अध्यायामध्ये. चौथ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला ज्ञान देत आहेत. श्रीकृष्ण महाराजाची प्रथम एंट्री आहे तिथे आणि ते एंट्री झाली, ते म्हणतात अर्जुना इमम योसते योगम प्रोक्तवान हवाव्ययम विवस्वान मनवे प्राह मनोरिक्ष्वा कवे ब्रवीत आणि एवं परंपरा प्राप्त मिमम राजर्षेदु सकाले नियमता योगो नष्ट परंत स यमायम मायते योग प्रोक्त पुरातन भक्तोषमे सकाचेती रहस्यम हे तदुत्तम. अर्जुना, हे जे ज्ञान आहे मी आधी युवस्वानाला सांगितलं, युवस्वानानं त्याचा पुत्र मनूला सांगितला आणि मनूला इक्ष्वाकूला सांगितलं आणि असं परंपरेनं आलेलं चालत हे ज्ञान आहे. तर ह्या ज्ञानाला सांगून फार वेळ झाला आणि त्यामुळं हे ज्ञान नष्ट झाले आणि त्यामुळं तू माझा भक्त आहेस, सखा आहेस, त्यामुळं मी तुला हे पुनश्च ज्ञान सांगतो आहे, असं श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला म्हणतायत. मग अर्जुन म्हणतो, देवा अपरंभ होतो जन्म, म्हणजे प्रश्न विचारतो देवाला की देवा अपरंभ होतो जन्म, परम जन्म विवस्वता. अहो विवस्वानाचा जन्म तर कवा झाला आणि तुमचा जन्म तर आजकालचा आहे आणि मग तुम्ही हे ज्ञान त्याला सांगितलं, हे मी कसं समजू? असा म्हणजे उलट प्रश्न श्रीकृष्ण महाराजाला अर्जुन विचारतो. श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना बहुनी मे व्यतीतानी जन्मानी तवच अर्जुना तान्यमेध सर्वांनी न त्वमेथ परंत. तुझे माझे अनेक जन्म झाले अर्जुना, पण त्याच्यापैकी तुला एक बी माहीत नाही, मला सर्व माहीत आहेत, कारण मी आजोपी आहे. मी आजोपी सन्न व्ययात्मा भूतानामी स्वरूपी सन प्रकृतीम स्वामधिष्ठाये संभवामी आत्मा माया. मी प्रकृतीला अधिष्ठित करून ह्या म्हणजे पृथ्वीवर येत असतो, अवतरत असतो कदा कदा, कधी कधी. आणि कशासाठी अवतरतो? परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. असं श्रीकृष्ण महाराज चौथ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला उत्तर देतात. आणि पाचव्या अध्यायामध्ये पुन्हा अर्जुन प्रश्न विचारतो. तो म्हणतो, देवा संन्यासम कर्मणाम कृष्ण पुनर्योगम च संशयसे यत श्रेयत एवरकम तन्मे ब्रूहि सुनिश्चितम. संन्यास श्रेष्ठ का कर्मयोग श्रेष्ठ हे मला सांगा. श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना संन्यास कर्मयोगस्य निश्रेयस करो भो, दोन्ही सारखेच आहेत. संन्यास कर्मयोगस्य निश्रेयस करो भो तयस्तु कर्म संन्यासात कर्मयोग विशेष. पण त्यापैकी कर्मयोग विशेष आहे. का बरं विशेष आहे? तर ते म्हणले की अर्जुना संन्यास घेऊन बी परमेश्वराचं चिंतन केलं तर परमेश्वर प्राप्त होतो, आणि संन्यास न घेता गृहस्थाश्रमात राहून देखील परमेश्वराचं चिंतन केलं तर तो परमेश्वर त्याला प्राप्त होतो. मग संन्यास कर्मयोग सारखा नाही तर काय? आणि पुन्हा संन्यासात राहून देखील तू परमेश्वराचं चिंतन करू शकतोस, आणि संन्यासात राहून देखील तू परमेश्वराचं चिंतन करू शकतोस, आणि कर्मयोगात राहून देखील तू परमेश्वराचं चिंतन करू शकतोस, आणि विशेष म्हणजे कर्मयोगात राहून देखील तू साधू होऊ शकतोस, आणि कपडे घालून देखील तू साधू होऊ शकतोस. श्रीकृष्ण महाराज म्हणजे अर्जुना, ज्ञेयसो नित्य संन्यासी यो न द्वेष्टी न कांक्षित. तो नित्य संन्यासी आहे. कोण? जो कोणाचा द्वेष करीत नाही आणि कोणची अपेक्षा करीत नाही, तो नित्य संन्यासी आहे. म्हणून तू जो गृहस्थाश्रमात राहून जर तू कोणाचा द्वेष करणार नसशील, कोणाची अपेक्षा करणार नसशील, तर तू साधूच आहेस. मग तुला तिकडं होऊन बी साधू म्हणते लोक, आणि इकडं राहून बी गृहस्थाश्रमात राहून देखील तू साधू होऊ शकतोस. आणि अर्जुना पुन्हा मी सांगतो तुला, संन्यासस्तु महाबाहो दुःख मापतो योगता. म्हणजे हे कर्मयोग आचरल्याशिवाय जो घेतल्या जाणारा संन्यास आहे, संन्यासस्तु महाबाहो दुःख मापतुम योगता, तो दुःखी आहे. तो जो संन्यास आहे तो फार दुःखाचा संन्यास आहे. परंतु म्हणजे संन्यासस्तु महाबाहो दुःख मापतुम योगता योगयुक्तो मुनिर्ब्रह्म, ज्यानं योग आचरला, योगयुक्तो मुनिर्ब्रह्म, ज्यानं गृहस्थाश्रम आचरून पुन्हा संन्यास घेतला तो सुखानं परमेश्वर प्राप्तीला जातो. योग नचिरेनादि गच्छती. म्हणून कर्मयोग श्रेष्ठ आहे अर्जुना. आणि कर्मयोगामध्ये तुला साधू संतांच्या ठिकाणी भजन घडू शकतंय, तू त्यांना जीव खाऊ घालू शकतोस. तसं साधू झाल्यावर कोणाला जीव घालणार आहेस तू सांग मला. आणि हे मायबाबा, आणि हे जे शास्त्र आहे गीताशास्त्र, केवळ गृहस्थाश्रमी लोकांना सांगितलं. तुम्ही गृहस्थाश्रमी आहात, तुम्हालाच सांगितलं हे शास्त्र.
संन्यासाला नाही. आणि म्हणून गृहस्थाश्रमानं हे शास्त्राचा अभ्यास जरूर केला पाहिजे, कारण त्याच्यासाठी, त्याच्याकरता, त्याच्या भल्यासाठी सांगितलेलं शास्त्र म्हणजे गीताशास्त्र आहे. आणि मग त्याच्या भल्यासाठी सांगितलेलं शास्त्र त्यानं पठण करू नये का? त्यांनी त्याचा अभ्यास करू नये का? आणि त्या अभ्यास करू नका आणि तो जे ज्ञान सांगितलंय तो आपल्या म्हणजे जीवनात उतरू नये का? बरं जाऊ द्या, तुम्ही गृहस्थाश्रमी आहात, तुम्हाला गीता अध्ययन होत नाही, गीतेचा अर्थ समजून घेणं तुम्हाला ह्या कामापुढं जमत नाही, ठीक आहे, परंतु ऐका तर खरं, पण ऐकण्याची बी तयारी नाही ना तुमची. बरं तुम्ही आलात, बरं आमच्यासारखे सांगतात पण त्याचं तुम्ही ऐकत बी नाहीत, ऐकलं तर 2 मिनिट ऐकता आणि पळून जाता. तसं नका करू माय बाबा, हे गीता ज्ञान हे तुमच्यासाठी मी सांगतोय. तुमची माझी ओळख आहे का? नाही. परंतु सर्व जगातले प्राणी, सर्व जगातले निर्वैर साधू कसा असतो? सर्व निर्वैर सर्व भूतेषु, सर्व भूतासंग तो निर्वैर असतो, त्याला सगळे भूत सारखेच असतात आणि सर्व भूताप्रती प्रेम त्या साधूचं असते. आणि खरा साधू तोच असतो जो ज्याशी अपंगिता नाही त्याशी धरी जो हृदय, तोच साधू ओळखावा, देव तेथेच जाणावा. म्हणून मायबाबा, ह्या संसारामध्ये आपलं भलं करणारे तीनच माणसं आहेत. एक आहे परमेश्वर, दुसरा आहे गुरु आणि तिसरी आहे आई. मग तुम्ही धड परमेश्वराचं ऐकत नाही, धड आईचं ऐकत नाही आणि धड गुरुचं ऐकत नाही. मग कोणाचं तरी एकाचं तरी ऐका मायबाप हो, आणि तुमचं भलं होईल त्यानं. पण तुम्ही ऐकत नाही. आता बघा तुम्ही किती लोक जॉईन होतात आणि 2 लोक राहतात आणि बाकीचे सगळे पळून जातात. हे बरोबर आहे का तुमचं? असं करणं बरोबर नाही. जे जिथं वाईट गोष्टी सांगतात लोक तिथं तुम्ही भिडून राहता आणि इथं तुमच्या भल्याच्या गोष्टी आम्ही सांगतो तरी तुम्ही भिडून राहत नाहीत. हे तुमचं किती वाईट काम आहे. त्यामुळं मायबाबा जाऊ नका, ऐका. आणि मग 5व्या अध्यायात त्यांनी सांगितलं की कर्मयोग श्रेष्ठ आहे. 6व्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज आत्मसंयम करण्याचा सल्ला अर्जुनाला देतात. तो आत्मसंयम योग आहे. श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना हे मन आवरतू आणि स्मरण कर, तू योगी हो. कारण योगी तपस्वी भ्यो अधिक योगी ज्ञानी भ्योपी म्हणतो तिथं. तपस्वीपेक्षा बी योगी श्रेष्ठ आहे, ज्ञानी माणसापेक्षा बी योगी श्रेष्ठ आहे आणि कर्मयोगापेक्षा बी योगी श्रेष्ठ आहे. तपस्वी भ्यो अधिक योगी ज्ञानी भ्योपी म्हणतो अधिक कर्मे भीचा अधिक योगी तस्मात योगी भवार्जुन. योगी होण्याचा सल्ला श्रीकृष्ण महाराजांना 6व्या अध्यायामध्ये दिला. आणि ते म्हणले असा तसा योगी होत नको, योगी नामपि सर्वेषां मद्गते नांतरात्मना श्रद्धावान भजते यमाम समयुक्त तमोमत, असा योगी हो. माय बाबा, योगी म्हणजे काय? योगी म्हणजे योगी म्हणजे परमेश्वराचं सतत चिंतन करणारा माणूस. मग तो गृहस्थाश्रमी असू शकतो बरं, साधू तर असू शकतो. मायबापो, सगळे जटाधाऱ्यामध्ये साधू सगळ्या जटाधारी लोक जे असतात त्याच्यामध्ये साधू असतो हे खरं आहे. जटाधारी माणूस साधू असतो हे खरं आहे, पण सगळेच जटाधारी साधू असतात हे कोणी सांगन का? नाही. सगळेच जटाधारी साधू असतात असं नाही. आणि सगळेच गृहस्थाश्रमी माणसं असतात, पण गृहस्थाश्रमामध्ये देखील साधू असतो, गृहस्थाश्रमात देखील ईश्वर अवतार असतो मायबाप हो. मग श्रीकृष्ण महाराज गृहस्थाश्रमामध्ये नव्हते का? गृहस्थाश्रमामध्येच ईश्वर अवतार असू शकतो, पण सगळेच गृहस्थाश्रमी ईश्वर असतात असं काही नाही. गृहस्थाश्रमामध्ये साधू असतो, पण सगळेच गृहस्थाश्रमी साधू असतात असं काही नाही. परंतु आणि सगळेच लोक परमेश्वराचं चिंतन, सगळेच लोकांना देव हवा असतो, परंतु सगळेच लोक परमेश्वराचं चिंतन करतात का? नाही. ते संत ज्ञानेश्वर माऊली म्हणले की नित्य नेमान आम्ही ते प्राणी दुर्लभ. नित्यानं परमेश्वराचं चिंतन करतात ते प्राणी दुर्लभ आहेत. नित्य नेमान आम्ही ते प्राणी दुर्लभ, पण खरा जर परमेश्वर पाहिजे असेल तर लक्ष्मी वल्लभ तयार झाली. म्हणून ते म्हणतात ज्ञानदेव मौन जपमाळ अंतरी धरून श्रीहरी जपे सदा. त्यामुळं आपल्याला सल्ला देतात की अंतरीची जपमाळ खोल, ज्ञानदेव मौन आणि मौन धर, ज्ञानदेव मौन जपमाळ अंतरी धरून श्रीहरी जपे सदा. म्हणून आपल्याला तसं सांगितलंय श्रीकृष्ण महाराजांना, संत ज्ञानेश्वर माऊलीनं. मायबाबो संतानं, संत आपल्यासाठी अनेक त्यांनी त्यांचं जीवन, त्यांचा संसार त्यांनी धारेवर लावला, धारेवर धरला. तर संसार त्यांनी नीट केला नाही, संसाराचं हित केलं नाही, परंतु तुमचं हित केलं. संत तुकाराम महाराज म्हणतात, संत तुकाराम म्हणतात की आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी तुम्हाला आता जाऊ दे मागचं, पण इथून पुढं तरी नीट वागा माय बापो. आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नासा आयुष्याचा. सकळाच्या पाया माझे दंडवत. बघा तुमच्यात आपल्यात काय लायकी आहे? लायकी नाही, परंतु तरी आपल्या पाया दंडवत करतात ते. सकळाच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा असं सांगतात. शुद्ध करण्याचं आपलं चित्त शुद्ध करण्या म्हणतात ते. आपुलाले चित्त शुद्ध करा आणि हित ते करा देवाचे चिंतन. हित कोणचं करा? संसाराचं हित नाही. हा, हित ते करा देवाचे चिंतन. मायबाबो आपण असे वाईट आहोत की मंदिरातले बल्ब आणून घरात लावणारे माणसं आपण आहोत. तर मग हे हित आहे का आपलं? अजिबात हित नाही. मग अशा का गोष्टी करू नका. एक म्हातारी सांगू लागली, बाबा माझ्या मालकानं म्हणे हे असा संसार उभारलाय, असं घर बांधलं आणि मंदिरातले बल्ब आणून घरी लावले, सगळं म्हणजे म्हणजे सप्त्याचे हे अधिकारी असत म्हणे आणि सप्त्यामधले पैसे यांनी खाल्ले आणि घर बांधलं, पण आता तेच पोरं आम्हाला घरात राहू देईनच, कसे राहू देते? काय चांगली कामं केली का तुम्ही? नाही माय बाबा. म्हणून जीवनामध्ये चांगले काम करा तर तुम्हाला कोणी बी मान देईन, वाईट कामं केली तर तुम्हाला कोणी मान देणार नाही. आणि संताचं ऐका, गुरुचं ऐका, आईचं ऐका. संत म्हणतात आता तरी पुढे हाती उपदेश नका करू नास आयुष्याचा, सकळाच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा आणि हित ते करा देवाचे चिंतन करून या मन एकविध. तुका म्हणे ये लोकीच्या व्यवहारे नका डोळे धुरे भरून राहू. डोळ्यामध्ये धूर गेलाय असं राहू नका माय बाबा. हा लोकीचा व्यवहार, हा जो संसार आहे, संसार दुःख मूळ आहे. तो इकडे इंगळ विश्रांती नाही कुठे, रात्रंदिन पळ, दुःख बांधवडी आहे हा संसार. कुठं बी तुम्ही हात घाला तिथून तुमच्या हाताला दुःखच येईल. आणि म्हणून ह्या संसारात डोळे धुरे भरून राहू नका असं संतांचं म्हणणं आहे. आणि म्हणून श्रीकृष्ण महाराजांना देखील गीतेमध्ये जो उपदेश दिलाय अर्जुनाला पुढं करून, ते तुमच्यासाठी दिलाय माझ्या बाबा. आणि ते श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना तू योगी हो, योगी. आणि योगी कसा हो? तर योगी कसा असतो? योगी म्हणजे परमेश्वराचं सतत चिंतन करणारा माणूस. तर गृहस्थाश्रमी बी माणूस परमेश्वराचं सतत चिंतन करू शकतो. मग त्या देवानं सांगितलंय तुम्हा शयनासनी भोजनी परमेश्वर व्हावा की का. म्हणून जेवताना देखील परमेश्वराचं नाव घेतलं पाहिजे देवा मायबाबा. म्हणजे वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे. परमेश्वराचं नाव जेवताना देखील घेतलं पाहिजे. पुन्हा परमेश्वराचं नाव हे केव्हा घेतलं पाहिजे? झोपता झोपताना देखील घेतलं पाहिजे. आणि उठल्या उठल्या परमेश्वराचं नाव आपल्या तोंडाला आलं पाहिजे. मायबाबा याला योगी म्हणतात. जो असं परमेश्वराच्या चिंतनामध्ये जो सतत घडून राहतो त्याला योगी म्हणतात. आणि प्रजहाती यदा कामात, जो सर्व कामनाचा त्याग करतो, मनातील सर्व कर्माचा त्याग करतो आणि आत्मना वात्मना तुष्ट आणि परमेश्वराच्या चिंतनामध्ये जो घडून राहतो त्याला योगी म्हणतात. आमचे संत ज्ञानेश्वराची सगळ्यात लहान बहीण, तिचं नाव मुक्ताबाई होतं. त्या मुक्ताबाईनं ताटीचे अभंग लिहिले आणि त्यामध्ये ती म्हणते की साधू पावन जनाचा, साधू पावन मनाचा, साहे अपराध जनाचा, जग रागे झाले वन्नी, संती सुखे व्हावे पाणी, आणि तुम्ही तरुण विश्वतारा ताटी उघडा ज्ञानेश्वर, असं संत मुक्ताबाईने लिहिलेलं आहे. आणि ताटी उघडा, ते म्हणतात तू घ्या बाहेर आणि लोकांचा उद्धार करा आणि तुमचा बी करून घ्या. माय बाबा, आपण लोकांसाठी मेलं पाहिजे, आपण लोकांसाठी कामं केले पाहिजे, जनतेसाठी कामं केले पाहिजे. आणि ते काम आपण गृहस्थाश्रमात देखील राहून करू शकतो. बाबा आमटेनं नाही का केलं, मदर टेरेसानं नाही का केलं, अनेक लोकांना केले नाही का कामं, तसे आपण देखील करू शकतो. परंतु मायबापो, आपण संतांचं ऐकलं पाहिजे, देवाचं ऐकलं पाहिजे, गुरुचं ऐकलं पाहिजे आणि आपलं भलं करून घेतलं पाहिजे. आणि श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना, तपस्वी भयोधिक योगी ज्ञानी भयोपी मतोधिक, तू योगी हो, तस्मात योगी भव अर्जुना. कसा योगी हो? योगी नामपि सर्वेषां मद्गते नांतरात्मना श्रद्धावान भजते माम समेयुक्त मत. असा योगी हो की जो सगळं चित्त त्यानं माझ्यात लावलेलं, असा योगी हो. योगी नामपि सर्वेषां मद्गते नांतरात्मना श्रद्धावान भजते माम समयुक्त मत. असा योगी मला मान्य आहे आणि तू योगी हो. तर असा योगी होण्याचा सल्ला श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला दिलाय अर्जुनाला पुढं करून. म्हणून मायबापो, या संसारात आपण आल्यानंतर आपण सतत परमेश्वराचं चिंतन केलं पाहिजे आणि संसारी असून परमार्थ साधावा आणि वाचे आठवावा पांडुरंग. आणि काय म्हणले ते पुन्हा, घडोघडी स्मरामुखी हरिनाम, घडोघडी परमेश्वराचं चिंतन घेतलं पाहिजे. आणि जर तसा माणूस असेल तर त्याला योगी म्हणतात आणि खरा परमेश्वर त्याच्याजवळ आहे. मायबापो, तुम्ही परमेश्वराला जवळ आणा, परमेश्वरावर प्रेम करा, परमेश्वराचं चिंतन करा, अशी मी तुम्हाला श्री तुमच्या चरणी लागून विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि दुसरी गोष्ट मायबापो, हा आपला Deval official चॅनल आहे, ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब अध्यात्माच्या चॅनलला कोणी सबस्क्राईब करत नाही, त्यामुळं तुम्ही तरी आध्यात्मिक आहेत, तुम्ही तरी सबस्क्राईब करा. आणि गीतेचं जे आशीर्वाद आहे तुमच्या विनामूल्य पदरात पाडून घ्या अशी विनंती करतो. आणि आता आपला हा वर्ग मोडल्या मोडल्या सबस्क्राईब करा अशी विनंती करतो, कारण तुम्हाला पुन्हा आठवण राहणार नाही आणि त्यामुळे आत्ताची आत्ता सबस्क्राईब करा अशी विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.